नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र Saurabh Shirke आणि आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आणि मंडळी, आज आम्ही पुन्हा एकदा आलो आहे सुतवी बंदरावरती आणि आता इथून आम्ही चाललो आहे मोड्यावरती. मी, सुष्मिता, स्वरा, प्रियश, सोहम आणि साहिल अशा आम्ही 6 जण आलो आहे एक मजा म्हणून पुन्हा एकदा. आता आम्ही सुतवी बंदरावरती आलो आहे. आम्ही इकडून चाललो आहे तिकडे सुतवी बंदरावर, जिथे नाळीची बाग आहे तिथे चाललो आहे. आणि आज पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो व्ह्यू. चल.
गेला आमच्या कोकणातला संध्याकाळचं वातावरण बघायचं तुम्हाला, बघायचं आहे, दाखवतो तुम्हाला. चला आता आम्ही इथे फोटोवर काढून झाले, सगळ्यांनी फोटो काढलेत, मस्त फोटो आलेत. आणि त्या साईडला एक लाकडाच्या माळ्यावरती एक झोपडी त्या टाईपमध्ये करून ठेवलं इथं आणि ते सुद्धा मस्त आहे. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलं ते.
आणि इथे एक झाड आहे, त्याची मस्त सावली आणि त्याची एक वेगळीच अनुभूती आपल्याला इथं बघायला भेटेल. कारण का त्याचं एक हे जे व्ह्यू आहे त्याच्यामध्ये हा मस्त एकदम सूट होतो हा झाड. हे याचा ब्रेक फेल झालाय काय? <laughs> आम्ही आता इथे पण फोटो काढलेत. आणि हा इकडे मोड्यावरतीच खाली बंदर आहे छोटा. आजच्या सनसेटला जास्त म्हणजे तांबूसपणा म्हणतात ना, ते नाही आहे. सूर्य मावळल्यावरती जे आकाशामध्ये तांबूसपणा येतो, तांबूस कलर, तांबडा कलर, लाल कलर, भगवा असं म्हणजे या कलरमध्ये आज पूर्ण प्लेन आहे आकाश. सगळे मस्त बोटी लावल्यात. तिथे क्रोकोडाईल सफारी होते, म्हणजे इथे भरपूर मगरी आहेत तिथे त्याच ठिकाणी, तिकडे जिकडे लाईट पेटते तिकडे. आणि आज इथे बोटी कमी आहेत. मागच्या वेळेस जेव्हा आम्ही आलो तर इथे बोटी जास्त होत्या. आणि हे जे ठिकाण आहे मालदोलीमध्ये आहे. आता आम्ही चाललो आहे घरी. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि व्हिडिओखाली कमेंट नक्की करा. आणि आपल्या कोकणामध्ये उन्हाळ्यातसुद्धा अशी ब्युटी बघायला भेटते. आपण म्हणतो पावसाळ्यामध्येच चांगलं आपले ग्रीनरी वगैरे असते कोकणामध्ये, पण असं नाही. आपण उन्हाळ्यामध्ये सुद्धा अशा निसर्गाचा आस्वाद घेऊ शकतो. तर मंडळी, जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.